नमस्कार. तर आज आहे रविवार आणि आम्ही आलो आहोत शेतावर. तर आमच्याकडे खंडोबाचे घट बसलेले आहेत, तर त्या घटांच्या माळा करण्यासाठी मला फुलं हवी होती, म्हणून मी शेतात आलेली आहे फुलं घ्यायला. तर ही अशी वांग्याच्या शेताच्या कडेने अशी थोडीशी केशरी केशरी कलरचा झेंडू आणि पिवळा झेंडू अशी झाडं लावलेली आहेत. तर त्याची फुलं माळा करण्यासाठी घेण्यासाठी आम्ही आलो आहोत. आणि आम्हाला शेतात लसूण पण लावायचं आहे त्यानंतर. तर अगोदर आम्ही फुलं घेण्यासाठी आलो. मग अशी छान अशी ही पिवळी आणि केशरी रंगाची फुलं तोडली आणि या शेतात आतमध्ये वांग्याची झाडं आणि काकडी लावलेली आहे. तर थोडीशी ताजी वांगी आणि काकडी पण घेतली आम्ही. मेन म्हणजे फुलं घेण्यासाठी आलेलो आम्ही, पण ताजी थोडीशी वांगी आणि काकडी पण घेतली. तर हे पहा, असं मस्त असं दृश्य आहे शेतात. तर ही पिवळी फुलं पहा किती सुंदर दिसत आहेत. आणि हे शेत, शेताचा आजूबाजूचा परिसर. तर हे बेडवर लावलेली आहेत ही वांगी आणि काकडी. तर आम्ही असं फिरून मस्तपैकी छान काकडी तोडली. त्यानंतर ताजी ताजी वांगी घेतली. आणि इकडे मध्ये मका लावलेला आहे. तर असा हा शेताचा आजूबाजूचा परिसर आहे. तर असं इकडच्या शेतातलं आता कामावरून आम्ही इकडे निघालो आहोत, लसूण ज्या शेतात लावायचं आहे तिकडे. तर तर आता इकडे आम्ही आलो आहोत खाली, खालच्या शेताकडे. तर इकडे लसूण लावायचं काम चा करायचं आहे आम्हाला. थोडा लेटच झाला लसूण लावायला, कारण दिवाळीची गडबड आणि त्यानंतर दुकानातली कामं, घरची कामं यामुळं लसूण लावणं थोडं लेट झालं. तर आता आज रविवार असल्यामुळं आम्ही लसूण लावायला घेतलेलं आहे. तर हे पहा, असं ऊसाच्या कडेने असा रस्ता आहे आणि आम्हाला सोबत आमचे हे दोन डॉगी आलेले आहेत, काळू आणि लिओ. तर त्यामुळे भीती वाटत नाही शेतात जायला. तर आता आम्ही इकडे खाली निघालेलो आहोत. तर ऊसाच्या कडेने असा रस्ता असल्यामुळं भीती वाटते, पण हे डॉगी वगैरे असल्यामुळे तशी एवढी असं सुरक्षित वाटतं. तसं ही आमची सेक्युरिटी एकदम टाईट आहे काळूमुळे आणि लिओमुळे. तर आम्ही आलो आहोत, कारण इकडे कधी कधी तरस, बिबटे वगैरे पण दिसतात. तर त्यासाठी हे एक डॉगी बरोबर असतात आमच्या. त्यांना चाहूल लागली की ते लगेच जागे करतात, आपल्याला सावध करतात. तर असं ऊसाच्या बाजूने बाजूने आता आम्ही इकडे चाललेलो आहोत. आणि इकडे या बाजूला मिरचीची झाडं आहेत. असं शेताला फेरफटका मारला की मस्त प्रसन्न असं होत वातावरण असतं, त्यामुळे छान वाटतं एकदम. तर हे पहा, आकाशात किती मस्त असे पक्ष्यांचे थवे उडत आहेत. खूप सारे पक्षी आणि इकडे पुरंदर किल्ला दिसतोय पाठीमागे.
इकडे ज्वारी आहे, ज्वारीचं पीक अलीकडच्या बाजूला. दुपार तर असं मस्त आमचं फिरून पण झालं शेतात आणि फुलं आणि भाज्या पण तोडून झालं. तर आता नंतर लसूण लावणार आहे. तर आता इकडे शेततळ्याच्या जवळ आलेलो आहोत आम्ही आणि याच्या शेजारच्या शेतामध्ये आता लसूण लावायचं आहे. इकडे थोडंसं ओलं केलेलं आहे हे. आणि घरगुती वापरासाठी ज्या भाज्या लागतात आपल्याला, मेथी, कोथिंबीर, पालक वगैरे, त्या भाज्या पण लावायच्या आहेत. इकडं बांधावर नारळाची झाडं आहेत जरा. आणि इकडे काळू आणि लिओ बसलेत ऊसाच्या शेतात मध्येच जाऊन, तर त्यांना बाहेर काढलं आम्ही. त्यानंतर मग त्यानंतर इकडे थोडी मी मेथी आणि शेपूची भाजी लावली, पुंजके आणि कोथिंबिरीचे पुंजके. पुंजक्यांनी लावलं की मग ते उपटायला वगैरे सोपं जातं आपल्याला पटकन. आणि इकडे अलीकडे लसूण लावलाय.
आणि थोडेसे मला आंबाडीचे बी पण मिळाले होते एक ठिकाणी, तर ते बी पण मी असे कडेने लावून टाकलेत आणि मधल्या ओरंब्यावर मुळे लावलेत. तर थंडीच्या ज्या ज्या भाज्या असतात आपल्या, तर त्या दोन वाफे ह्या भाज्यांची लावून टाकलेत, म्हणजे घरगुती वापरासाठी आपल्याला भाज्या होतात या. आणि पलीकडच्या बाजूला जे दिसतंय तिकडे आम्ही गहू पेरलेला आहे आणि गव्हाच्या शेजारीच दोन तीन वाफे ठेवून त्यात मग लसूण आणि वेगवेगळ्या प्रकारच्या अशा भाज्या लावलेत. तर आता आमच्या भाज्या वगैरे लावून झालेल्या आहेत आणि आता इकडे पाणी सोडायचं काम चाललेलं आहे ज्या भाज्या लावलेत त्यांना. तर तोपर्यंत आम्ही जरा ऊस वगैरे खाल्ला, इकडे ऊस आणून आणि आजूबाजूला मस्त फेरफटका मारला असा. तर इकडे आमच्या जाऊबाईंनी कांदे लावलेत, तर त्या कांद्यात पण कांदे अजून छोटे आहेत तसे, पण त्यात मध्ये मध्ये सोयाबीन भरपूर उगवले सोयाबीनचे बी पडल्यामुळं. तर आम्ही वेळ जाईपर्यंत आपलं थोडासा असा आजूबाजूला फेरफटका मारला. आणि मग
पाणी राहणार हो.
इकडे बघा लिओचं काय चाललंय. लिओ आणि काळू पण आजूबाजूला खेळत होते आमच्या. तर असा हा आमच्या शेताचा फेरफटका आणि हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.